राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale D R O आहे. आपलं karhale nine nine channel मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज सतरा मे आणि आज सायंकाळी पाच वाजल्याच्या नंतर आपल्या रा-, मराठवाड्यामध्ये सर्वदूर सर्वसाधारण या पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामध्ये जसं की मराठवाड्यामध्ये सर्वदूर सांगितल्याप्रमाणेच परभणी असेल, लातूर असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, <clears throat> जालना असेल, या भागामध्ये काही भाग वगळता पावसाला सुरुवात होईल संध्याकाळी पाचच्या नंतर. तर कुठे साधारण तर कुठे हलकासा असा पाऊस राहील, परंतु सर्वात जास्त पाऊस जो काही आहे तो उद्याच्या अठरा तारखेपासून आपल्याकडे पडणार आहे. आणि या पावसाचा जो काही अकरा तारखेपासून तर आतापर्यंत काही भागामध्ये जास्त तर काही भागामध्ये कमी, तर काही ठिकाणी अतिवृष्टी सुद्धा झालेली आहे. हा तर आता म्हणायला ट्रेलर नावाचा हा पावसाची ट्रेलरच म्हणायला काही हरकत नाही, कारण उद्याच्या अठरा तारखेपासून फार भयंकर आपल्या राज्यामध्ये या पावसाला सुरुवात होणार आहे. आणि हा भयंकर पाऊस केवळ आणि केवळ बंगालच्या उपसागरामध्ये जे शक्ती नावाचं चक्रीवादळ जे सक्रिय झालेलं आहे, या बंगालच्या उपसागरामधल्या झालेल्या शक्ती चक्रीवादळामुळे आपल्या राज्यामध्ये धोधो तर कुठे मुसळधार अशा पद्धतीचा पाऊस पडणार आहे. उद्या अठरा तारीख, या अठरा तारखेला संध्याकाळी सातच्या नंतर नांदेड, उमरखेड, पुसद, पांढरकवडा या भागामध्ये जोरदार पाऊस होईल. बुलढाणा, हिंगोली, लोणार, वाशिम, मेहकर या भागामध्ये संध्याकाळी आठच्या दरम्यान सर्वसाधारण पाऊस राहील. तसंच हिंगोलीच्या नंतर सेनगाव असेल, येलदरी असेल, जिंतूर असेल, मन सेलू आहे, मंठा आहे, या भागामध्ये उद्या म्हणजे अठरा तारखेला संध्याकाळी आठ ते अकराच्या दरम्यान हा पाऊस होणार आहे. परंतु उद्या संध्याकाळी आठ ते दहाच्या दरम्यान सोलापूर, बार्शी, तुळजापूर, बीड, माजलगाव, केज, धाराशिव, अहिल्यानगर या ठिकाणी मात्र मुसळधार पाऊस होणार आहे. हो शेतकरी बंधूंनो, उद्या अठरा तारखेला आठ वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत परत एकदा सांगतो, सोलापूर, बार्शी, तुळजापूर, बीड, माजलगाव या भागामध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. तसंच अकरा वाजेच्या नंतर नांदेड जिल्ह्यामध्ये या पावसाला सुरुवात होईल. नांदेड जिल्ह्यामध्ये संध्याकाळी अकराच्या नंतर अमडापूर असेल, देगलूर असेल, उदगीर असेल, मुखेड असेल, तसंच समोर बिदर या मार्गे तो कर्नाटकामध्ये हा पाऊस जाईल आणि फार मुसळधार धुवाधार हा पाऊस राहील. एकोणीस तारखेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिक त्याच्यानंतर तुमचं जे काही मनमाडचा जो काही परिसर आहे त्या परिसरामधून, तसंच वरच्या भागामध्ये खानदेश जसं की नंदुरबार असेल, धुळा असेल, साक्री असेल, जळगाव असेल, या भागामध्ये या पावसाला जोरदार सुरुवात होईल. एकोणीस तारखेला पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भ, जसं विदर्भामधला जो काही भाग असेल, यवतमाळकडचा जो काही असेल, यवतमाळ असेल, त्याच्यानंतर अमरावती असेल, नागपूर असेल, या भागामध्ये हा पाऊस पडणार आहे. वीस तारखेला मात्र अतिवृष्टी सदृश, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं आणि आजही सांगतो, वीस तारखेला संध्याकाळी सहाच्या नंतर आपल्याकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पाऊस पडणार आहे.
पाऊस हे तुफान.
या सोलापूर जिल्ह्यामध्ये जसं की आजूबाजूचा जो काही परिसर असेल, पंढरपूर असेल, त्याच्यानंतर अक्कलकोट असेल, या भागामध्ये सर्वात जास्त पाऊस संध्याकाळी सहाच्या नंतर अतिवृष्टी सदृश्य हा पाऊस पडणार आहे. तसंच सोलापूरच्या नजीकच असलेला जो काही जिल्हा आहे लातूर, या लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा संध्याकाळी नऊच्या दरम्यान अतिवृष्टी सदृश्यच असा पाऊस होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, अठरा, वीस आणि बावीस या तारखांना आपल्याकडे फार जोरदार मुसळधार पाऊस होणार आहे. त्यानंतर आता राहिलेला आहे एकवीस आणि बावीस तारखेला मात्र लागणार आहे नंबर परभणी जिल्ह्याचा. परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नाही, परंतु धुवाधार पाऊस होणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये जसं जिंतूर आहे, सेलू आहे, मानवत आहे, पाथरी आहे, पूर्णा आहे, गंगाखेड आहे, पालम आहे, सोनपेठ आहे, या ठिकाणी सर्वदूर पाऊस होणार आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पाऊस होईल, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि छत्रपती संभाजीनगर असेल या ठिकाणी सुद्धा एकवीस आणि बावीस तारखेला आपल्याकडे हा पाऊस होणार आहे. हा पाऊस सांगितल्याप्रमाणे शक्ती चक्रीवादळामुळे हा पाऊस अठ्ठावीस तारखेपर्यंतही लांबू शकतो. परंतु या ठिकाणी काही भागामध्ये उघाड, काही ठिकाणी कोरडे वातावरण, तर काही ठिकाणी अतिउष्णता अशा पद्धतीचा काही तासासाठी आपल्याला वेळ मिळणार आहे. या वेळेमध्ये आपल्या शेतातली जी काही कामं आहेत ती आपल्या करायला आपल्याला थोडाशी संधी मिळणार आहे. खरंच शेतकरी बंधूंना मला सांगूसं वाटतं आणि काही जुन्या लोकांनी म्हटलेलं आहे की शेतकऱ्याच्या पोटी जन्माला येणं खरंच फार अवघड आहे आणि अशा नैसर्गिक संकटामध्ये आज ती मला जाणीव होत आहे की शेतकऱ्यांनी खरंच जगावं तर कोण्या आशाने जगावं आणि करावं तर कसं करावं. कारण तुम्ही बघत असाल की भयंकर पाण्यामुळे कुठे बांधे राहिले नाहीत, कुठं जी काही आपण शेतामधली जी काही माती आहे ही महापुरासारखी वाहून गेलेली आहे आणि हे दुःख सहन न करण्यासारखं असतात तेव्हा, परंतु निसर्गासोबत जे काही आपल्याला समोर जाऊन नव्या उमेदीनं शेती करायचं जे धाडस आहे ते केवळ शेतकरी राजामध्ये आहे. त्यामुळे या शेतकरी राजाला मला माझा परत एकदा साष्टांग नमस्कार आणि हा व्हिडिओ त्या शेतकऱ्यांना माझा अर्पण असून ज्यांचं की फार या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे त्यांना समर्पित करतो व हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत आवर्जून पोहोचवा व चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.